आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचा आनंद मला आहे गेल्या अनेक दिवसापासून मला प्रतिष्ठेत असलेला प्रवेश भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वानी ग्रीन सिग्नल दिल्यामुळे किंवा संधी दिल्यामुळे आज या ठिकाणी होऊ शकला याचा मनस्वी आनंद मला या ठिकाणी आहे कार्यकर्त्याच्या आयुष्यामध्ये संघर्ष लिहिलेला असतो त्यामुळे संघर्ष करणे माझं काम आहे दोन काय तीन वेळा पक्षप्रवेश जरी राख थांबला असला तरी होणार याची खात्री मला होती त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास माझा कायमस्वरूपी होता तो आज विश्वास सार्थ ठरला आज या ठिकाणी माझा पक्षप्रवेश झाला आणि सगळ्याच चर्चांना पूर्णवेळे मी या ठिकाणी मिळालेला आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आमचे रविभाऊ चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आमचे आक्रमक नेतृत्व नितेजी राणे यांच्यावरती विश्वास ठेवून मी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे प्रवीणभाऊ दरेकर आमचे कोकणातले आहेत सूर्यकांत दळवे आमचे कोकणातले आहेत नातूसाहेब कोकणातले आहेत यांचं भक्कम पाठबळ मला लाभल्यामुळे ले ले। जन्ता जन्ता या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे बघा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासंदर्भातच मी म्हटलं नरेंद्र मोदी साहेबांपासून ते आमच्या नितेजी राणेंपर्यंत सर्वांवरती विश्वास आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा होता म्हणून त्या ठिकाणी निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आणि भा कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यासंदर्भातला माझा प्रयत्न या ठिकाणी राहील जसा मनसेचा मत हो मी मतदार त्या ठिकाणी वाढवला होता तशाच पद्धतीची भूमिका माझी भारतीय जनता पक्ष वाढवण्यासंदर्भातली राहील आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा या सगळ्या संस्थांमध्ये मी फडकेन असं मी या ठिकाणी सांगतो